तेव्हापासून आमच्याकडे प्रचंड असा विमानी सैनिकांचा लोंढा आणि खास करून कार्यकर्त्यांचा लोंढा सर्वच गटातटामधून येत आहे आणि त्यामुळे आंबेडकर चळवळीला एक चांगल्या पद्धतीचा एक आगा वेगळा आयाम मिळतो असं मी म्हणतोय कार्यकर्त्यांना कुठेतरी यावेळेस सत्तेमध्ये जाण्याची आशा निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं कार्यकर्ता प्रचंड उत्साहित कामाला लागलेला आहे आणि आंबेडकरी जनता आणि आंबेडकर कार्यकर्ता अनेक वर्षापासून सत्तेपासून वंचित असल्यामुळं हो। तो आज या संपूर्ण एकंदरीत आम्ही घेतलेल्या निर्णयाला पूर्णपणे पाठ पाठिंबा देतोय आणि त्याची मानसिकता सत्यमध्ये जाण्याची आता निर्माण झालेली आहे असं मला वाटतंय सध्याने आज केव्हाच्या मुलासाठी घेत आहे विभागाचा आढावा आम्ही मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हा अध्यक्ष आणि इतर आमचे विंग्स म्हणजे विद्यार्थी विंग असेल महिला विंग असेल युवा असतील त्या सर्वांचा आढावा घेता जागा वाटपाच्या संदर्भात एकनाथजी शिंदे यांची चर्चा झालेली आहे त्यांना सांगितलं मिळणार जागांपैकी दहा टक्के जागा या सेना देण्यात यावा तर त्या पद्धतीची आमचं म्हणजे युती झालेली आहे आणि मला वाटतं आंबेडकर कार्यकर्ता आज या युतीमुळेच समाधानी पण आता सध्या एक राज्यात वातावरणाचे दोन नव एकत्र त्यामुळे त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे हिंसाचं वातावरण राज्यामध्ये तसंच आंबेडकर कुटुंबातले दोन नव एकत्र येणार आले पाहिजे अशी आंबेडकर चा वेळ लोकांची आणि कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे तसं काही पुन्हा काय काही प्रयत्न प्रत्येक गोष्टीला काय वेळ यावा लागतो त्यांचा आता काय वेळ एकत्र येण्याचा आला असेल आमचा पुढे काय वेळ येईल तेव्हा एकत्र येईल तरी प्रस्ताव घेणार असतात प्रस्ताव म्हणजे का प्रत्येकाला मी तेच म्हटलं कारण वेळ एकदा आली की ते योग्य योग्य गोष्टी घडून येतात पुढे महाराष्ट्रापुढती आणि लोकसभा जस महानगरपालिका आहे त्यामध्ये टोटल सेविंग असेल एका तेच मगाशी मी सांगितलं आम्ही त्यांना दहा टक्के

मतदानाचा जो काही हे आहे ते याच्यावरती मी एवढंच म्हणेन कि प्रत्येक जण ह्या गोष्टीमध्ये माहीर आहे जे मोर्चे काढतात ते पण माहीर आहेत जे सत्तेवर आहेत ते पण माहीर आहे कारण आतापर्यंत या देशामध्ये दे बोगस मतदान झालं मन, नाही असं म्हणणारा एकही माणूस सापडणार नाही कारण प्रत्येक वेळेला आम्ही पाहिलेलं आहे की सर्वच वेगळ्या पद्धतीचं बोगसवोटींच्या हातोड्या आज या देशामध्ये हाताळल्या जातात प्रत्येक पक्ष त्याच्यामध्ये सामील आहे